राहता येथे महाविकास आघाडीच्या वतीनं प्रभावती घोगरे यांच्या नेतृत्वामध्ये जनसुरक्षा कायद्याविरोधात निदर्शनं करण्यात आली. महाराष्ट्र राज्यात नागरिकांच्या मौलिक हक्कांवर घाला घालणाऱ्या आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर प्रचंड परिणाम करणाऱ्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा 2024 विरोधात जनसुरक्षा कायद्याविरोधी संघर्ष समिती, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा, भाकप आणि घटक पक्षांच्या वतीनं काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस प्रभावती जनार्दन घोगरे यांच्या नेतृत्वाखाली वीरभद्र मंदिरासमोर प्रांगणात आंदोलन करण्यात आलं. प्रभावती घोगरे आणि कार्यकर्त्यांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी घोगरे म्हणाल्या की लोकशाहीमुळे नागरिकांना मोकळ्या मनानं विचार मांडण्याचा आणि शांततामय आंदोलन करण्याचा अधिकार आहे. सरकारनं प्रस्तावित केलेला जनसुरक्षा कायदा हा अधिकारांना गंभीरपणे आघात करणारा असून तात्काळ रद्द करावा. सरकारच्या मनमानी लोकशाही विरोधी धोरणांविरुद्ध कडक निषेध व्यक्त केला गेला. प्रस्तुत विधेयक मनमानी अटक आणि शांततामय आंदोलनांवर बंदी घालण्याचा कट रचला असून भारतीय संविधानात दिलेले नागरिकांचे मूलभूत हक्क कायम ठेवण्याची आग्रही मागणी करण्यात आली.
जनसुरक्षा कायदा हे केलेला आहे, अंमलबजावणी केलेला आहे, तो रद्द करण्यात यावा. जनसुरक्षा कायद्याच्या सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. हे दडपशाहीचं धोरण आहे. सर्वसामान्याला अहिंसेच्या मार्गाने जे आंदोलनं, मोर्चे, उपोषणं व आपल्या मागण्या मान्य करत होतो त्याच्यावर गदा येणार आहे. तेव्हा हा घातक कायदा आहे. हा जनसुरक्षा कायदा नाही तर जन असुरक्षा कायदा आहे. हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा कायदा आहे. न्यायदेवता महाराष्ट्रात सर्वश्रेष्ठ आहे. या कायद्याद्वारे आपण न्यायालयातही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीने हा कायदा कशासाठी केला? सर्वसामान्य जनतेचा विचार केला गेलेला नाही. त्यामुळं या कायद्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्वरित हा कायदा रद्द करण्यात यावा. हा कायदा जर रद्द झाला नाही तर ठिकठिकाणी आम्ही आंदोलने करू व मोठ्या संख्येने सर्वांना अटक झाली व जेलमध्ये टाकलं तरी आमची तयारी आहे. प्रथमतः हा कायदा रद्द करण्यात यावा. अतिशय दडपशाहीचा, हुकुमशाहीचा, भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारा असा हा कायदा आहे. सर्वसामान्य जनतेची मुस्कटदाबी, मग कुठल्याही क्षेत्रातील असो, राजकीय क्षेत्रातील विरोधक असो, पत्रकार असो, सर्वसामान्य माणूस असो, जो दाद मागायला जाईल, जो त्या सरकारच्या विरोधात बोलेल त्याला अटक करण्यात येईल. आजच आपण हा कायदा अंमलबजावणी होण्याच्या आधीच हे भ्रष्ट सरकार कोणत्या रीतीने चाललेलं आहे याचं ज्वलंत उदाहरण सर्वसामान्य जनता बघते. आज लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, काहींवर ॲट्रॉसिटी दाखल केली जाते, मोठे मोठे खूप गोष्टी. सरकार समजा विरोधक असेल तर त्याचे निधी मंजूर केले जात नाही, त्याला सहकार्य केलं जात नाही. हा कायदा जर अस्तित्वात आला तर एक हाती सत्ता होईल, महाराष्ट्रात लोकशाही राहणारच नाही. हुकुमशाहीला ही सुरुवात आहे. तेव्हा सर्व जनतेने सुद्धा आम्हाला साथ द्यावी व या आंदोलनात सहभागी व्हावं. सर्व महाराष्ट्राने पेटून उठावं व हा जनसुरक्षा कायदा हा जनसुरक्षा नाही, हा असुरक्षा कायदा आहे. तो रद्द झालाच पाहिजे. हा कायदा अस्तित्वात ठेवलाच नाही पाहिजे आणि यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत व याचा जाहीर निषेध करतो.
लोकशाहीवर गदा आणणारा जनसुरक्षा कायदा राज्य सरकारने पारित केलेला आहे आणि त्या कायद्याच्या विरोधात तो कायदा रद्द करावा यासाठी राज्यभर आज आंदोलन सुरू आहे. त्याच अनुषंगाने आज राहत्याला वीरभद्र मंदिरासमोर हे आंदोलन आमचं झालेलं आहे. आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रामुख्याने ही मागणी होतीच की हा कायदा रद्द करावा, पण या कायद्याचे दुष्परिणाम काय हे आज आम्ही आजच्या निमित्ताने मांडलेला आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना की हा कायदा म्हणजे लोकशाहीवर गदा आणतो म्हणजे काय आहे की जर समजा त्यांचं म्हणणं आहे की डाव्या विचारसरणीचे, पुरोगामी विचारसरणीचे लोक सरकारच्या विरोधात भूमिका घेतात, त्यांच्यासाठी हा कायदा आहे. नक्षलवाद रोखण्यासाठी हा कायदा आहे. म्हणजे त्यांना काय करायचं आहे की या कायद्याच्या आडून जी आदिवासींचं जल, जंगल आणि जमीन हे आहे, हे त्यांना अधिग्रहित करायचं आहे. हा त्याचा एक प्रमुख अजेंडा आहे. दुसरा विषय असा आहे याच्यामध्ये की जे लोक सामाजिक भूमिका घेऊन, जे समाजसेवक असतील, जे लोकांच्या हितासाठी आवाज उठवणारे लोक असतील, जे समस्यांवर बोलणारे लोक असतील, उदाहरणार्थ आता समजा उद्या राहता नगर परिषदेकडून जर गढूळ पाणी सामान्य लोकांना जर प्यायचं पाणी त्या नळातून गेलं आणि कुणी जर येऊन म्हटलं साहेब हे गढूळ पाणी आलं, तर हे म्हणणार हे ना या कायद्याचं उल्लंघन करू राहिले. काही कुठं चौकशी नाही, कुणाची विचारणा नाही, कुणाला बोलायचं नाही, डायरेक्ट उचलायचं आणि अटक करायची. त्यांनी कोर्टात जायचं नाही, त्यांनी जामीन मागायचा नाही, त्यांनी कुठं पण त्याला म्हणजे कुणी त्याला सहकार्य करणार नाही. असा इतका भयानक हा कायदा आहे. अगदी हा नगर मनमाड रस्ता जर आपण पाहिलं, 40 वर्षापासून हा प्रलंबित आहे. त्याच्यानंतर समृद्धी महामार्ग कोणाच्या डोक्यात पण नव्हता, तो 30-40 हजार कोटी रुपयाचा रस्ता होतो. शक्तीपीठ नवीन मार्ग तो तयार होत आहे, त्याच्या जमिनीचं अधिग्रहण सुरू आहे. मग जर मागून येऊन हे रस्ते होत आहे आणि हा रस्ता होत नाही म्हणून याला कारणीभूत जर आम्ही इथल्या लोकप्रतिनिधींना धरलं आणि जर प्रश्न विचारला की हा रस्ता तुम्ही का करत नाही, तर ते म्हणणार तुम्ही या कायद्याचं उल्लंघन करता पोलिसांना सांगून. कारण याच्यामध्ये पोलिसांना अमर्याद अधिकार दिलेले आहे आणि या अमर्याद अधिकारांचा पोलिसांकडून प्रचंड गैरवापर होऊ शकतो. असं वाटत असेल पोलिसांना की आम्ही याचा म्हणजे समजा कायद्याच्या आधारे आम्ही हे करू शकतो, परंतु माझं पोलिसांना सुद्धा आव्हान आहे, आपण सगळे पत्रकार या ठिकाणी आहात, हे सगळेचे सगळे म्हणजे या कायद्याच्या मुळे इथला प्रत्येक नागरिक बाधित होणार आहे. रिटायर झाल्यानंतर तिथला पोलीस जर एखादा पोलीस समजा रिटायर झाल्यानंतर जर खरं सांगायला लागला ना की पोलीस प्रशासनामध्ये त्या काळात असं होत होतं की त्याला सुद्धा या कायद्याचा बळी व्हावा लागणार आहे. उद्या तुम्ही पत्रकार लोक जर काही खरं दाखवायला गेले आणि जर तुमची पत्रकारिता जर समजा आहे ना त्यांना वाटलं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने मांडू राहिले, तुम्ही सुद्धा या कायद्याचे बळी होणार आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. या कायद्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. हा कायदा तातडीने रद्द करावा आणि राज्य सरकारचा देखील तीव्र शब्दात निषेध करतो. महाविकास आघाडीच्या वतीने, राहता तालुक्याच्या वतीने, शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीने मी सरकारचा धिक्कार करतो.
यावेळी धनंजय गाडेकर, नाना बावके, ॲडव्होकेट पंकज लोंढे, सचिन चौगुले, शशिकांत लोळगे, सिमोन जगताप, राजेंद्र बावके, बाळासाहेब गिधाड, गणेश सोमवंशी आदींनीही मनोगत व्यक्त केली.
यावेळी भगवानराव टिळेकर, विजयराव दंडवते, विठ्ठलराव शेळके, अनिल बोठे, विक्रांत दंडवते, रणजित बोठे, विजय मोगले, राजेंद्र निर्मळ, पुंडलिक बावके, लक्ष्मण सदाफळ, प्रशांत सदाफळ, सुरेश पानसरे, संपत हिंगे, कानिफनाथ तांबे, बाळासाहेब गिधाड, अमृत गायके, उत्तमराव मते, सदाशिव गाडेकर, अमोल आरणे, योगेश सातपुते, अनिस शेख, शरद घोगरे, राहुल विखे, संतोष अनाप, सोमनाथ जेजूरकर आणि महिला प्रतिनिधी आशा आहेर यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी घोगरे यांनी घटक पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नायब तहसीलदार हेमंत पाटील यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. नायब तहसीलदारांनी हे निवेदन स्वीकारलं आणि प्रशासनाकडे योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. प्रभावती घोगरे आणि इतर पक्षाचे नेते यांनी सरकारला जनतेच्या शांततामय आवाजाचा आदर करण्याचं आवाहन केलं असून पुढील आंदोलनात्मक कारवायांचीही घोषणा करण्यात आली. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.